नमस्कार माझ्या भावी शिक्षक मित्रांनो, मी प्राध्यापक व्यंकट सर इन्फिनिटी अकॅडमीमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत करतो. TETबद्दल आपल्याला काही माहिती आहेत का गोष्टी, ते आपण बघूया. मुलांनी खूप आग्रहास्तव काही मेसेज केले होते की सर आम्हाला या मेसेजचं उत्तर द्या, त्या मेसेजचे उत्तर आपण देण्याचा प्रयत्न करणार आहे. तर TETबद्दल मुलांची काय आहे बघूया. सर म्हणजे पहिला प्रश्न काय होता त्यांचा की CET असताना TET कशा? बघा, ही माहिती आहे का तुम्हाला? बघा काय, CET हे भरती करणाऱ्या विभागाची गुणवत्ताधारक शिक्षक निवडीसाठी निकषाधारित स्पर्धा असते, जी विभागनीय भिन्न असते. जिल्हा परिषद, समाज कल्याण, खाजगी संस्था. मात्र CET सर्व माध्यम व सर्व व्यवस्थापनाच्या शाळेतून नियुक्त होणाऱ्या शिक्षकांसाठी अनिवार्य निकष आहे. शिक्षण अधिकारी कायद्यानुसार शिक्षक पात्रता परीक्षा उत्तीर्ण होणे आवश्यक आहे. म्हणजे तुम्हाला TET झाल्यानंतर TAT द्यावं लागते, तुम्हाला सर्वांना माहीत आहे. कारण TET आणि CETमध्ये काय, TET असताना CET द्यायची गरज आहे का, CET असताना TET द्यायची गरज आहे का? नाही. जर तुम्ही CET असाल तर TET द्यायची गरज नाही, आणि TET असाल तर CET द्यावं लागेल का? जर तुम्हाला सेंट्रल गव्हर्नमेंटमध्ये जर नोकरी करायचं असेल तर तुम्हाला CET qualify आहे, आणि जर महाराष्ट्रामध्येच करायचं असेल तर फक्त तुम्ही TET देऊ शकता. दोन्हीमधला फरक. TET स्पर्धा कमी करण्यासाठी आहे का बघूया. TET ही स्पर्धा परीक्षा नाही. दिवसेंदिवस शिक्षणातील गुणवत्तेचे महत्त्व वाढत आहे, त्यामुळे तज्ज्ञ व प्रशिक्षित शिक्षकांची आवश्यकता आहे. TET अशाच गुणवत्ताधारक शिक्षकांची शिक्षक म्हणून अभियोग्यता तपासणीसाठीची व्यवस्था आहे. नोकर भरतीतील स्पर्धा कमी करणे हा या परीक्षेचा उद्देश नाही. म्हणजे काय तर एक गुणवत्ताधारक शिक्षक भेटले पाहिजे या हेतूसाठी TET ठेवण्यात आलेली आहे. शिक्षक पात्रता परीक्षा काय आहे, TET म्हणजे काय नेमकं? आता नवीन विद्यार्थ्यासाठी, जे जुने आहेत त्यांच्यासाठी काय नाही, पण नवीन विद्यार्थ्यासाठी हा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे की शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजे काय नेमकं सर? तर जसे प्राध्यापक होण्यासाठी काय असते, UGC मार्फत नेट परीक्षा घेतली जाते, तसेच मानव विकास मंत्रालयाने 23 ऑगस्ट 2010 रोजी जाहीर केलेल्या निर्णयाप्रमाणे सर्व सरकारी खाजगी शाळेत प्राथमिक शिक्षक प्रशिक्षित शिक्षक म्हणून नियुक्त होण्यासाठी ही परीक्षा अनिवार्य आहे. NCTE च्या मार्गदर्शक सूचनाप्रमाणे शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजे काय, TET असेल किंवा CET वर्षभरातून किमान एकदा आयोजित करणे अनिवार्य आहे.
ही पात्रता उत्तीर्ण होणाऱ्या परीक्षार्थीस एक प्रमाणपत्र दिले जाईल, ज्यात त्याचं नाव, पत्ता, नोंदणी क्रमांक, प्रमाणपत्र दिले गेल्यास दिनांक, विषयाने प्राप्त गुण, इयत्ता पहिली ते पाचवी, सहावी ते आठवी किंवा दोन्ही इयत्तांसाठी शिक्षक बनण्याची पात्रता, विषय क्षेत्र, पेपर क्रमांक 2 साठी सामाजिक शास्त्र, म्हणजे पेपर 1 क्रमांक असतो आणि पेपर क्रमांक 2. तर दुसऱ्यामध्ये काय असतं, सामाजिकशास्त्र, गणित व विज्ञान. ज्यांचं सायन्स झालेलं आहे त्यांच्यासाठी गणित विज्ञान, ज्यांचं आर्ट्स कॉमर्स झालेलं आहे त्यांच्यासाठी समाजशास्त्र इत्यादींची पूर्ण माहिती असते. या प्रमाणपत्राच्या आधारे परीक्षार्थी शिक्षक म्हणून नोकरी मिळवण्यास पात्र असतील. या प्रमाणपत्राची वैधता परीक्षा आयोजित करणारी यंत्रणा ठरवेल. मात्र हे प्रमाणपत्र जास्तीत जास्त 7 वर्षापर्यंत वैध ठरवले. प्रमाणपत्र मिळवल्यानंतरही परीक्षार्थी गुणवत्ता विकासनासाठी ही परीक्षा किती वेळा देऊ शकतो. म्हणजे जर तुम्ही एखादी परीक्षा पास झाला असाल तर तुम्ही पुन्हाही देऊ शकता, परंतु 7 वर्ष ते तुमचं प्रमाणपत्र चालतं, तर तुम्हाला द्यायचं असेल तर तुम्ही देऊ शकता, काही हरकत नाही. पुढे बघूया काय, सेवेतील शिक्षकासाठी TET आहे का, म्हणजे ऑलरेडी जे शिक्षक आहेत त्यांच्यासाठी TETची गरज आहे का, बघूया. पूर्वीपासून खाजगी सरकारी शाळांमधील प्राथमिक व पदवीधर शिक्षकासाठी ही परीक्षा उत्तीर्ण होणे आवश्यक नाही. मात्र जुन्या शाळेतून नवीन शाळेत नियुक्त व्हायचे असल्यास TET उत्तीर्ण होणे आवश्यक आहे. TET मुळे शिक्षक व्यवसायाकडे असलेले आकर्षण कमी होईल का? होईल का बघूया, काय आमचे काय मत आहे तर बघूया. अजिबात नाही. या उलट शिक्षण अधिकार अधिनियम 2009 नुसार शिक्षक व विद्यार्थी प्रमाण 1:3 असे अपेक्षित आहे. त्यामुळे लक्ष्य गाठण्यासाठी 5 लाखाहून अधिक शिक्षकांची आवश्यकता आहे. त्यामुळे व्यवसायासाठी हे क्षेत्र सुरक्षित आहे. शिक्षकाप्रती असलेली समाजाची आदरयुक्त भावना, समाधानकारक वेतन व कार्य संतुष्टी म्हणजे जॉब स्टॅटिफिकेशन यांचा विचार करता शिक्षक व्यवसायाप्रती असलेले आकर्षण कमी होणार नाही तर वाढत असे. पुढे काय, तर अशा प्रकारे तर तुम्हाला TET घेण्याच्या अगोदर ही बेसिक माहिती तुम्हाला असणं खूप महत्त्वाचं आहे. आमची TETची नवीन बॅच 2024ची online batch live plus recorded नवीन बॅचला सुरुवात होणार आहे. नवीन बॅच आमची आहे 2 सप्टेंबर 2024 पासून आणि त्यांची ऑनलाईन फीस आहे 1999 आणि आमचा मोबाईल नंबर देखील इथं आहे, तुम्ही कॉन्टॅक्ट साधू शकता. आणि ह्या बॅचला आम्ही नाव दिलेलं आहे गुरु बॅच, कारण शिक्षक बॅच. महाराष्ट्राचे सर्वोत्तम शिक्षक वर्ग आहेत, व्यंकट पाटील सर आहेत, सागर सर आहेत, मोनाली मॅडम आहेत, ढोबळे सर आहेत, रेवण सर आहेत, इप्पर सर, म्हणजे जे नामवंत शिक्षक आहेत त्यांची ही शिक्षक अवेलेबल करून दिलेले आहेत. व आमचे यूट्यूब चॅनल देखील आहे, त्याला तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांना नवीन नवीन माहिती शेअर करा. टेलिग्राम देखील चॅनल आहे तुम्ही आमचं, त्याला जॉईन करा जे नवीन आहेत त्यांनी. अशा प्रकारे तुम्हाला TET देण्याअगोदर ही बेसिक माहिती असणं खूप महत्त्वाचं होतं. त्याच्यामुळे हा खास विद्यार्थ्याच्या आग्रहास्तव त्यांचे जे प्रश्न आहेत त्याच्यावर आपण लेक्चर बनवलेलं आहे. तरी धन्यवाद.